पावित्र्य समजल्या जाणाऱ्या पाण्याला स्पर्श करण्याची संधी मिळाली. माझे तळपाय मी पाण्यात बुडवले होते आणि बराच वेळ तशीच बसले होते. गंगेत पाप धुतलं जातं असं आपल्याकडे एक प्राचीन समज आहे. समज म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, काहीही म्हणा, मी सहज विचार केला की मग पाप केलं नाहीये? मी पाप केलं नाहीये, पण किमान माझं दुःख तरी या पाण्यामुळं धुतलं जाईल का? पाप ही मोठी रंजक गोष्ट आहे. प्रत्येक शतकात पापाचा परीघ बदलतो. एका शतकात ज्याला पाप समजलं जातं ते पुढील शतकात पाप असेलच असं नाही. शिवाय तुम्ही जी कृती केली तिला पाप म्हणायचं की नाही हे तुमच्या परिसरातील जनसमुदाय ठरवतो. युरोपात ही गोष्ट सर्रास होत असेल, पण ती बहुधा भारतात पाप समजली जाईल. मी प्रेम केलं त्याला भारतात तरी पाप समजलं जात नाही असा माझा समज आहे. तीच गोष्ट मी दुसऱ्या एका देशात केली तर मला मृत्यूदंडही दिला जाईल. त्या देशांची नावं आपल्याला माहिती आहेत. त्यांच्यावर टीका करायला आपल्याला आवडतंच. ही गोष्ट वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या बाबतीत आपण करतो तेव्हा ती योग्य ठरवली जाते. मी म्हटलं की भारतात प्रेम करणाऱ्याला पाप समजलं जात नाही, पण हेच प्रेम दुसऱ्या जातीच्या व्यक्तीवर केलं तर बहुधा अनेक कुटुंबांमध्ये त्यांना पाप समजलं जाईल. सुदैवाने माझ्या कुटुंबियांसाठी ते पाप नव्हतं, त्यामुळे गंगेत माझं पाप धुतलं जावं अशी माझी इच्छाच नव्हती. माझं दुःख दूर झालं तरी पुढे असा विचार मी करत होते. एकाच वेळी तिथे खूप काही घडलं होतं. एकाच ठिकाणी पूजा, दुसरीकडे अंत्यसंस्कार आणि तिसरीकडे गंगेच्या स्नानात आनंद घेणारे स्त्री पुरुष.